काय झाले काय काय नाही तू तुमच्या कोल्हापूरला काय आहे तुला काय माहिती आहे म्हणलं बोलताय तू म्हणलो माझ्या कोल्हापूरला माझ्या शाहू आमचं देवत शाहू महाराजांना माझ्या कोल्हापूर जिल्ह्यासाठी लई केले आणि तुला काय आहे इथं बसून डबक्यात पाहणार गोष्टी आहेत तिथे निसर्ग सौंदर्य कोल्हापूरला आहे फिल्म इंडस्ट्री इथ होती अनेक चांगले नट नटे इथनं होऊन गेलेले लक्षात ठेव फिल्म इंडस्ट्री निसर्गाकंडेश माझ्या शाहू महाराज त्या वेळा अनेक गोष्टी केलेल्या होत्या कोल्हापूर साठी तुला सांगतो उदाहरण द्यायचं झालं तर आता कुस्त्याचं मैदान घ्या राधान धरण घ्या त्यानंतर पाण्याचा खजिना घ्या धुण्याची चावी घ्या रंकाळा घ्या कळंबा घ्या ज्या कळंब्यातनं लाईटचं पाणी माझं कोल्हापूर पित होतं आत्ता पण रंकाळ्यातलं जे पाणी शेतीला बिन लाईटचं जायचं होते त्यावरचे शाहू मिल घ्या अशा अनेक साठमारी घ्या अनेक गोष्टी माझ्या केलेल्या होत्या पण काही आत्ता पडझड झालेल्या आहेत त्या सुधारायच्या पर्यटन लोकांना बघण्यासाठी पन्हाळा आहे राधानं जंगल आहे धरण आहे आज तुम्हाला तीर्थक्षेत्राचा जर अभ्यास करायचा आला तर सगळा उगम इथं आहे हां जुनीयर काशी म्हणते ते वडिंग्याला आपल्या माहिती आहे ना प्रयागला तिरी संगम झालेला आहे तिथं किती यायचं जा ही जागा तिकडे पण माझ्या इथं माझ्या इथं हाय माझ्या पलापर्यंत ह्याचा आम्हाला अभिमान आहे आज तुला सांगतो सातेरी गाव आहे जुनीअर काश्मीर म्हणतात पाडरीच्या इथं की पुढे गेल्यानंतर एवढं सौंदर्य आहे अनेक गोष्टी आहे तिथं आता हे आहे आमचं हे दत्त दत्ताचं स्थान हा आपल्या ह्याच्या पशी काय म्हणायचं नरसिंहवाडी असं आणि जवळ आसपास आहे पन्हाळ बघण्याची अनेक ठिकाणी आणि किल्ले बिल्ले पन्हाळगडा इथे काय राधानगरी इथे गडबीड भरपूर आहे बघण्यासारखं आणि हे मग ते माहिती आहे म्हणलं माझ्या कोल्हापूरचं माझ्या जनतेनं अजून ही जर सुशोभीकरण केलं तर माझा महाराष्ट्रात नवं देशात माझा कोल्हापूर जिल्हा सुफीबिर असं माझ्या राजाने केलेलं होतं रेल्वे बिल्वे काय नाही बारा बोर्डिंग बिल्डिंग आहे सर्व जाती धर्माला सगळं काय केलेलं होतं आता थोडं पडतर तर झालंय आता आता चाल करायचं करतील ना माझे आणि निसर्गाकडे सगळीकडं पाणी बिनी बून पारा पाऊस सगळी पिकाकडे सगळीकडे माझं कोल्हापूर सुट्टी म्हणून इथे येत्या राहत्यात करताना नावं ठेवायला लागलायच कशाला जा म्हणलं भोरट्या म्हणलं तुझ्या गावात काय ते बघता जा म्हणलं तिथे राजा असा होतो असा माझं कोल्हापूर माझ्या हे बोलत होतो मी आणि त्याला अनेक गोष्टी सांगितल्या मी या दी बांड्या जर काही गोष्टी आहेत या गोष्टी आया जर अँटिक जर केल्या असत्या हिने अजून काय राहतात दुनियाच्या झोपसल्या झोप आता पन्हाळा बिन्हाळा जोतीबा अनेक हिता आहे हाय काय ना अंबाबाई अंबाबाईचं केवढ मात्र आपल्या आई अंबाबाईचं त्या गोष्टी आहेत की आणि पर्यटनला बघायला हाय दोन तीन राहणाऱ्या पण हे राखलं पाहिजे आणि कोल्हापूरच्या जनतेने पर्यटनला साथ दिली तर पर्यटन इकडे येणारी पार्किंग बिन फेरीवाली बिनबद्दल सगळ्यांनी मिळून धंदा केला पाहिजे आल्या लोकांना रिस्पीड दिला पाहिजे आज कोल्हापुरात पहिला आल्या पैलवान विचारतात दुसरे कुस्ती चप्पल विचारतात पांढरा सात तांबरा अनेक गोष्टी आहेत आमच्या का नाही पण आपण स्तुती आपण केली पाहिजे ती खरी स्तुती असते